ताजा घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं असं म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या म्हणजे नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमधे राम, राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नसत्या तुम्ही महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभून होत काय करत तुमचे प्रभू कोण म्हणजे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचं ब्रिटिशांच्या पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स लेन काय म्हटलं तर हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू का, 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 का? का ते सांगाल चोवीस सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज तुम्हाला काय बोललाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची hmm. ताकद कमी समजू नका लक्षात घेवा